या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. आजची पहिली ज्योत आईच्या नावाने. भेटूया एका चौथ्या पास आईला, जिचे मुलं इंजिनियर, डॉक्टर, वकील झाले, एम फिल, प्राध्यापक झाले आणि काही मुलांनी तर तिच्यावर पीएच डी प्राप्त करून पारंगत झाले. हजार लेकरांची आई, दोनशे ब्याऐंशी जावई असलेली, एकोणपन्नास सुनांची सासू, पावणे दोनशे गायींची आई असलेली, साडेसातशे पुरस्कारांचा मानकरी असलेली आणि चार राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित असलेल्या सिंधुताई सपकाळ आणि आपल्या सगळ्यांच्या माई. माईचं आयुष्य सोपं नव्हतं. नऊ वर्ष वय असताना आपल्यापेक्षा सव्वीस वर्षांनी मोठ्या असलेल्या व्यक्तीसोबत लग्न झालं. मुळात शिक्षणाची आवड असलेल्या माईंना मात्र घरात शैक्षणिक वातावरण नाही मिळालं. घरात प्रचंड सासूरवास होता. जंगलात लाकूड आणि शेण गोळा करताना सापडलेल्या कागदांचे तुकडे घरी आणायचे आणि उंदराच्या बिळात लपवून ठेवायचे. क्वचित घरी कधी एकट्या असल्या तर त्या वाचून काढत, अभ्यास करण्याचा प्रयत्न करत. फक्त अठरा वर्षापर्यंत तीन बाळंतपणांना त्यांना सामोरं जावं लागलं आणि चौथ्या वेळी गर्भवती असताना त्यांनी आपल्या आयुष्यातला पहिला संघर्ष केला. गुरे वळणे हा त्यांचा व्यवसाय. शेकडो गुरे असायची. शेण काढता काढता बायकांचं कंबरडं मोडायचं आणि त्याबद्दल मजुरी देखील नाही मिळायची. इथे त्यांनी बंड पुकारला. या बाईच्या धैर्याने जमीनदार दुखावला गेला आणि गावभरात तिच्या पोटातलं मूल माझं आहे अशी बदनामी करायला लागला. या बदनामीमुळे त्यांना घरून बेदम मारहाण झाली आणि एखाद्या जनावरासारखं गाईच्या गोठ्यात फेकून देण्यात आलं. गाईच्या गोठ्यातच त्यांचं बाळंतपण झालं. त्यांनी प्रसूतीनंतर स्वतःची नाळ स्वतःच दगडाने ठेचून तोडली आणि त्या बाळाला घेऊन पोटासाठी भीक मागायला लागल्या. भिकेत मिळालेली भाकर त्यांनी कधीही एकटी खाल्ली नाही. ते सगळे भिकारी मिळून वाटून ते खात असत. वीस वर्षाच्या या तरुण भिकारीला सगळे भिकारी संरक्षण देत असत. कितीतरी रात्री तर त्यांनी स्मशानात काढल्या.